YouTube Marathi रेसिपीजमध्ये आज आपण बनवणार आहोत व्हेज लझान्या. लझान्या हा एक इटालियन पास्ताचा प्रकार आहे, पण याच्यामध्ये नूडल्स टाईपचे किंवा वेगळ्या टाईपचे पास्ता नाही, तर पास्ताच्या शीट्स वापरल्या जातात. तर या शीट्स बनवणं खूपच जिकिरीचं काम आहे, त्यामुळे आज आपण बनवणार आहोत हे ब्रेडपासून. आणि स्टील हे थोडंसं टाईम कन्झ्युमिंग तर आहे, but trust me, it taste delicious. यामध्ये आपल्याला वापरायच्या आहेत भरपूर भाज्या. माझ्याकडे हिरव्या भाज्या जास्त आहेत, जसं ब्रोकोली, कोबी, हिरवे मटार, हिरवी शिमला मिरची. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असेल त्या तुम्ही वापरू शकता, पण जनरली अशा टाईपच्या डिशेसमध्ये एक्झॉटिक भाज्या जास्त वापरल्या जातात, जसं mushroom, olives, jalapeno, sweet corn, वेगवेगळ्या रंगाच्या शिमला मिरची, आणखीन बरेचसे असे एक्झॉटिक व्हेजिटेबल्स असतात ते वापरले जातात. पण तुमच्याकडे घरात जे अवेलेबल असेल, जनरली एवढ्या भाज्या आपल्याकडे नसतात, पण ज्या अवेलेबल असेल त्या वापरायच्या आहेत. फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे, जसं मी इथे ब्रॉकली आणि कोबी घेतलेलं आहे ज्याची टेस्ट न्यूट्रल असते, तर त्याला बॅलन्स करण्यासाठी मी इथे वापरते आहे शिमला मिरची आणि टोमॅटो, जेणेकरून त्याला एक थोडीशी चव येईल आणि हिरवे मटारही थोडेसे असे गोडसर लागतात. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला व्हेजिटेबलची जी लेअर असते त्याची टेस्ट बॅलन्स करायची आहे. या व्हेजिटेबल्सला आपल्याला सगळ्यात आधी बटरमध्ये थोडंसं टॉस करून घ्यायचं आहे. चीज सॉस काइंड ऑफ त्याची कन्सिस्टन्सी आपल्याला बनवायची आहे आणि त्यानंतर ते लजान्यामध्ये बेकही होणार आहे. त्यामुळे आपल्याला बारीक चिरायचं आहे, पण खूप अतिशय बारीक नाही चिरायचं आहे. फक्त मेक शुअर करायचं की तोंडात असे अख्खे व्हेजिटेबल्स नाही यायला पाहिजे. तर यामध्ये मी टोमॅटोही घालत आहे, जेणेकरून असा आंबटपणा छानसा याला येतो. यामध्ये बेस्ट चॉईसेस असतात sweet corn, jalapeno, olives, mushrooms, broccoli. जर तुमच्याकडे या सगळ्या भाज्या अवेलेबल असेल तर बेस्टच आहे, पण नसतील तर माझ्यासारखं तुम्ही घरात ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या पद्धतीने बनवूच शकता. हे बघा, आणि थोडंसं प्रिपरेशन असलं ना तर करायला वेळ लागत नाही आणि हे काइंड ऑफ वन डिश मीलसारखं होतं, कारण आपण याच्यामध्ये ब्रेडची लेअर घालणार आहोत, व्हेजिटेबल्सची लेअर घालणार आहोत, भरपूर चीज घालणार आहोत. त्यामुळे थोड्याशा क्वांटिटीमध्ये जरी खाल्लं ना तरी ते असं फुलफिलिंग असतं. चला तर मग आता आपण भाज्या टॉस करून घेऊया. तर एका पॅनमध्ये मी बटर घातलेलं आहे. बटरला हलकंसं मेल्ट करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये सगळ्या भाज्या आपल्याला टॉस करून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने मी सगळ्याच भाज्या एकत्र घालत आहे. यामध्ये आपल्याला कुकिंग टायमिंग एवढं कन्सिडर करायची गरज नाही आहे, कारण आपल्याला फक्त टॉस करायचे आहेत थोड्याशा आणि मग नंतर आपल्याला ते प्रॉपर इव्हनली बेक करायचं आहे. तर अशा पद्धतीने भाज्या थोड्याशा मी परतवून घेतल्या आहेत. हलकासा त्यांचा रंग बदलायला लागल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे ना, त्याच्या मध्यभागी थोडीशी जागा करून घ्यायची आहे, जेणेकरून तिथेच आपल्याला चीज सॉस बनवायचा आहे.
चीज सॉस आपल्याला खूप नाही लागणार आहे, आपल्याला कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. तर अशा पद्धतीने साधारण 2 चमचे मी बटर घेतलेलं आहे, त्याला तिथल्या तिथे मी थोडंसं मेल्ट करून घेतलं आहे आणि अर्धा चमचा त्याच्यामध्ये मी घातला आहे मैदा. मैदा नसेल तर कॉर्नफ्लॉवरही वापरू शकता, पण मैद्याने छान कन्सिस्टन्सी येते. तर अशा पद्धतीने मी बटरमध्ये असा घोळवून घेतला आहे मैदा तिथल्या तिथे आणि लगेचच आपल्याला यामध्ये घालायचं आहे दूध. तर दुधाने काय होतं, त्याची कन्सिस्टन्सी छान बॅलन्स होते, असा एक थिकनेस येतो त्या सॉसला. आणि जसं आपण दूध मिक्स करत जाऊ, भाज्याही त्याच्यामध्ये ब्लेंड करून घ्यायच्या, जेणेकरून भाज्यांनाही असं ते चीझी कन्सिस्टन्सी यायला सुरुवात होईल. थोड्याशा मिक्स झाल्यानंतर ओव्हरऑल आपण सगळ्यामध्ये थोडंसं दूध घालायचं आहे. याचे मी प्रमाण तुम्हाला सांगू नाही शकणार, कारण आपल्याला कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. तुम्ही कोणत्या भाज्या वापरतायत, त्या किती ॲब्झॉर्ब करतायत दूध वगैरे, त्याच्यावर डिपेंड असतं. पण याच्यामध्ये मी साधारणपणे 1/4 कप दूध घातलेलं होतं. आणि हे माझ्याकडे मिक्स हर्ब्सची एक बॉटल आहे, ज्याच्यामध्ये पिझ्झामध्ये आपण जे वापरतो ना ऑरेगानो आणि चिली फ्लेक्स, ते मिक्स आहेत. जर तुमच्याकडे ते पिझ्झाचे सॅशेस जनरली फ्रीजमध्ये पडलेले असतात, तुम्ही तेही वापरू शकता किंवा अशा पद्धतीची बॉटल खूपच स्वस्त मिळते मार्केटमध्ये, कुठेही ऑनलाईनही मिळते, ती तुम्ही घरी आणून ठेवायची, म्हणजे कोणत्याही अशा टाईपच्या डिशेस बनवताना आपल्याला उपयोगी पडते. आता तुम्ही बघू शकता व्हेजिटेबल्स मस्त चीझी झालेले आहेत आणि फटाफट आपण एक ह्याचा सॉस करून घेऊया. तर सॉससाठी तो पिझ्झा आणि पास्ता सॉस असतो ना, तो मी घेतलेला आहे आणि त्याच्या अर्ध्या क्वांटिटीमध्ये टोमॅटो केचप घातलेला आहे. बस, तर याला मिक्स करायचं आहे. तुम्हाला जर कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला ह्याची रेसिपी स्क्रॅचपासून हवी असेल तर पिझ्झा आणि पास्ता सॉसची मी नक्की दाखवायचा प्रयत्न करेन. आणि आता लजाग्न्याचे लेयर्स बनवायच्या आधी अवन प्रीहीट करायचा आहे 10 मिनिटासाठी 180 डिग्री सेल्सिअसला. आणि हा जो बेकिंग ट्रे आहे त्याला मी बटर लावून घेत आहे. जर तुमच्याकडे अवन नसेल, बेकिंग ट्रे नसेल तर नॉर्मल कढईमध्ये आपण जसं केक बेक करतो ना, तुम्ही तसा करूच शकता. चला तर मग आता आपल्याला ह्याच्या लेयर्स तयार करून घ्यायच्या आहेत. तर जसं तुम्ही बघू शकता मी ब्रेड स्लायसेस घेतलेले आहेत आणि त्याला मी असं लाटून घेते आहे, रोल करून घेत आहे प्रेस करून, जेणेकरून ते असं एक शीटसारखं तयार होईल, पातळ असं एकदम. अशा पद्धतीने 8 ब्रेडचे स्लायसेस आपल्याला रोल करून घ्यायचे आहेत, जेणेकरून 2 लेअर आपण बनवू शकतो. कडा जर तुम्हाला कम्फर्टेबल नसेल तर तुम्ही काढून टाका, पण मी ठेवले आहेत त्या अशा आतून छान क्रिस्पी लागतात, टेस्ट छान लागते. तर एक ब्रेडचा लेअर झाल्यानंतर त्याच्यावर मी घालत आहे व्हेज एगलेस मेयोनेज. जर तुमच्याकडे कोणत्याही दुसऱ्या टाईपचा मेयोनेज असेल किंवा तुम्ही विथ एग मेयोनेजही वापरत असाल, कोणतं फ्लेवरचं मेयोनेज तुम्हाला वापरायचं असेल, तंदुरी फ्लेवर वगैरे, तुम्ही तेही वापरू शकता.
आणि खूप जास्त नाही घालायचं आहे, फक्त ब्रेडचे स्लायसेस कव्हर होतील इतपत आपल्याला घालायचं आहे, जेणेकरून तो ब्रेड सॉगी नाही होणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने कव्हर करायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला सॉसची लेअर घालायची आहे, जो आपण पिझ्झा पास्ता सॉस आणि टोमॅटो केचपचं मिक्स करून बनवलं होतं. सॉसची लेअर छान घालायची आहे, जेणेकरून ह्यानेच टेस्ट येते. आणि ज्या पण गोष्टी आपण घेतलेल्या आहेत ना त्या सगळ्या अर्ध्या अर्ध्या क्वांटिटीमध्ये वापरायच्या आहेत, कारण आपल्याला 2 लेयर्स तयार करायचे आहेत. तर हा सॉस आपल्याला इक्वली स्प्रेड करून घ्यायचा आहे सगळीकडे. हे बघा अशा पद्धतीने. आणि या सॉसमध्ये तुम्हाला अजून काही ॲडिशन करायचं असेल, जसं तुम्हाला चिली सॉस घालायचं आहे खूप स्पायसी बनवण्यासाठी, तेही तुम्ही वापरू शकता. तर यामध्ये माझ्याकडे आहेत जे डाईस चीज मिळतं ना, पिझ्झा चीज अमूलचं, ते मी घातलं आहे. आणि त्याच्यावरती ज्या भाज्या आपण टॉस करून घेतलेल्या होत्या त्याची एक लेअर मी घालत आहे. ती लेअर झाल्यानंतर वरतून अजून थोडं डाईस चीज मी घालत आहे आणि ओरेगानो मी घालत आहे. हे ओरेगानो मिक्स हर्ब्स तुम्हाला जास्त आवडत नसेल तर ही स्टेप तुम्ही स्किपही करू शकता, कारण सॉसमध्ये आणि भाज्यांमध्ये ऑलरेडी ते आहे. चला तर मग अजून एक दुसरी लेअर आपण अशाच पद्धतीने कंप्लीट करून घ्यायची आहे आणि त्यावरती मी घालत आहे चीजचे स्लायसेस. हे चीज स्लायसेस पण मी अमूलचे वापरत आहे आणि त्याच्यावर थोडंसं मी अगेन स्प्रिंकल केलं आहे ओरेगानो, कारण इटालियन डिशेसला यानेच फ्लेवर येतो. चला तर मग आपलं लेअरिंग झालेलं आहे आणि मी आता बेक करायला ठेवलं आहे जवळपास 20 ते 25 मिनिटासाठी 200 डिग्रीवर. हे बघा, हे OTG मोडमध्ये आपल्याला बेक करायचं आहे आणि 20 मिनटं झाल्यानंतर तुम्ही बघू शकताय की छान वरची चीजची लेअर मेल्ट झालेली आहे, आतून सगळ्या गोष्टी खूप छान बेक झालेल्या आहेत. हे बघा, आणि हे प्रॉपर एकदम रेस्टॉरंट स्टाईल व्हेज लझाग्ना आपल्याला दिसतं आहे. खूपच डेलिशियस आहे, मुलांना खूपच आवडतं आणि एकदा तुम्ही हे केलं तर दुसरं काही करायची गरज पडणार नाही. जसं मी म्हटलं तसं वन डिश मिल आहे. चला तर मग आता तुमच्या आवडीप्रमाणे हे आपल्याला सर्व करून घ्यायचं आहे. जनरली हे सर्व करताना असा छोटासा एक क्यूब सर्व करतात. हे बघा अशा पद्धतीने हे कट करणं थोडं नाजूक काम असतं, त्यामुळे सांभाळून कट करायचं आहे किंवा डायरेक्टली तुम्ही ते बेकिंग ट्रे आहे ना त्याच्यामधनंही डायरेक्टली खाऊ शकता, अशी काहीच हरकत नाही आहे की तुम्हाला प्रॉपरली सर्वच केलं पाहिजे. पण मी अशा पद्धतीने त्याचा एक स्क्वेअर तुकडा घेऊन सर्व केलेला आहे आणि साईडला एक थोडंसं क्रिस्पी एलिमेंट म्हणून मी लेसचे चिप्स ठेवलेले आहेत आणि सलाड म्हणून कांदा ठेवलेला आहे. तर तुम्हाला बाकी कोणते व्हेजिटेबल्स तुमच्याकडे अवेलेबल असेल, वेगळ्या टाईपचं सलाड करायचं असेल तर तेही तुम्ही करूच शकता. आता तुम्ही बघू शकता आतून किती छान चीज मेल्ट झालेलं आहे, वेगवेगळे लेयर्स ह्याच्यामध्ये आहेत आणि वरतून एक चीज स्लाइसचा जो लेअर आहे तो तर एकदम अप्रतिम लागतो. नक्की ट्राय करून बघा आणि यूट्यूब मराठी रेसिपीजला सबस्क्राईब करा. बाय.